नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील राजकारण गेल्या काही वर्षापासून वेगळ्या वळणावर आलं आहे. महाराष्ट्रातील या बदलत्या राजकारणाबद्दल राजकीय काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यापासून अनेक ज्येष्ठ नेत्यांनी चिंता व्यक्त केली. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील आदर्श राजकीय परंपरेला तडा जाणारा प्रकार छत्रपती शिवाजीनगरमध्ये घडला. दोन्ही शिवसेना पक्षातील आजी माजी खासदारांमध्ये जबरदस्त वाद झाला. व्यासपीठावर त्यांच्यात तूतू मेमे देखील झाली, दमही भरल्या गेला, टिंगलही करण्यात आली. खासदार sandipan bhumare आणि माजी खासदार Chandrakant Khaire यांच्यात हा प्रकार घडला. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील आदर्श राजकीय परंपरेला तडा जाणारा हा प्रकार आहे. दोन्ही नेते दोन्ही नेते एका कार्यक्रमानिमित्त शनिवारी एकत्र आले. यावेळी माजी खासदार Chandrakant Khaire आणि शिवसेना नेते आणि माजी महापौर नंदकुमार घोडिले पक्षपा पक्षपात करत असल्याचा आरोप sandipan bhumare यांनी केला. त्यानंतर भर व्यासपीठावर sandipan bhumare आणि Chandrakant Khaire यांच्यात तूतू मेमे सुरू झाली. प्रोटोकॉल का पाळत नाही असा प्रश्न sandipan bhumare यांनी विचारला, तर Chandrakant Khaire यांनी sandipan bhumare यांना दम भरला. त्यानंतर sandipan bhumare यांच्याकडून पुस्तक आडवे लावत असल्याचं Chandrakant Khaire यांची टिंगल करण्यात आली. माजी खासदार Chandrakant Khaire हे आणि sandipan bhumare शिवसेनेत होते. शिवसेनेतील बंडानंतर खैरे Uddhav Thackeray यांच्यासोबत तर sandipan bhumare eknath shinde यांच्यासोबत गेले. त्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये नेहमी आरोप प्रत्यारोप सुरू असताना लोकसभा निवडणुकीत खैरे यांच्यात खैरे आणि पानभुमरे यांच्यात पराभव केला होता. तोपर्यंत पराभव Chandrakant Khaire यांच्यात चांगलाच जिगरी होता. त्यानंतर दोन्ही नेते संधी मिळणे तेव्हापासून एकमेकांवर टीका करत होते. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.